महायुतीला राधानगरी भुदरगडमध्ये धक्का, के.पी. पाटील लवकरच दिसणार महाविकास आघाडीच्या मंचावर. तर मतदारसंघात अनेक नेत्यांनी केलेल्या प्रयत्नांवरती पडणार निर्जन. लोकसभा निवडणुकीत महायुतीच्या मंचावर असलेले माजी आमदार आणि बिद्री साखर कारखान्याचे अध्यक्ष के.पी. पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे जिल्ह्यातील नेते असलेले पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि एकूणच महायुतीला धक्का देत राधानगरी भुदरगड विधानसभेची आगामी निवडणूक डोळ्यासमोर ठेवून महाविकास आघाडीशी सोयरीक जुळवण्याची तयारी केल्याची खात्रीलायक बातमी आहे. के.पी. पाटील महाविकास आघाडीत आल्यास त्यांचे मेहुणे आणि कट्टर राजकीय विरोधक ए.वाय. पाटील यांची अवस्था सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीला आली अशी होणार आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ आणि महायुतीला देखील के.पी. पाटील महाविकास आघाडीच्या तंबूत दाखल झाल्यास मोठा धक्का बसेल असे सध्या जिल्ह्यातील चित्र आहे. विधानसभा निवडणुकीला अद्याप 4 महिन्यांचा कालावधी आहे. मात्र जिल्ह्यात महायुतीचे एकमेव आमदार असलेल्या राधानगरी भुदरगड विधानसभा मतदारसंघाचे आमदार प्रकाश आबिटकर यांची आगामी विधानसभा निवडणुकीत त्यांचे प्रतिस्पर्धी के.पी. पाटील यांच्याशीच कुस्ती होण्याची दाट शक्यता आहे. के.पी. पाटील यांच्या गेल्या काही दिवसातील हालचाली पाहिल्या तर त्यांची पावले महायुतीकडून महाविकास आघाडीच्या दिशेने पडत असल्याचे स्पष्ट दिसते. लोकसभा निवडणुकीत के.पी. पाटील महायुतीचे उमेदवार संजय मंडलिक यांच्या व्यासपीठावर दिसत होते. आगामी राधानगरी भुदरगड विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर के.पी. पाटील महाविकास आघाडीत दाखल झाले तर आश्चर्य वाटायला नको अशी सध्याची परिस्थिती आहे. के.पी. पाटील यांचे मेहुणे आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी जिल्हाध्यक्ष ए.वाय. पाटील यांचे आपल्या मेहुण्यांसोबतचे विळ्या भोपळ्याचे सख्य अवघ्या जिल्ह्याला ठाऊक आहे. के.पी. पाटील यांच्यासोबतच्या राजकीय वादामुळेच ए.वाय. पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेसमधून बाहेर पडून महाविकास आघाडीमध्ये विशेषतः काँग्रेसची वाट जवळ केली आहे. आता दस्तूरखुद के.पी. पाटील हेच महाविकास आघाडीत दाखल झाल्यास ए.वाय. पाटील यांची अवस्था सासूसाठी वाटणी केली आणि सासूच वाटणीला आली अशी होणार आहे. तरी या मतदारसंघात विधानसभा डोळ्यासमोर ठेवून त्यांनी परिश्रम केले, त्यावर के.पी. पाटील यांच्यामुळे पाणी पडू शकते. सर्वात महत्त्वाचे म्हणजे के.पी. पाटील यांचे महाविकास आघाडीत जाणे जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे नेते हसन मुश्रीफ यांच्यासाठी धक्कादायक आहे. अर्थात पुढे काय होईल हे पाहण्यासाठी आपल्याला अजून काही दिवस वाट पाहावी लागणार आहे. न्यूजशाही न्यूज नेटवर्कसाठी निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा न्यूजशाही कोल्हापूर न्यूज. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूजशाही कोल्हापूरवरच.